रामलिंग धुळोबा रस्त्यावर आळते गावच्या हद्दीत पत्रावळ्या तयार करणाऱ्या ग्रीनवेल कंपनीला आज सकाळी अकरा वाजता आग लागली. त्यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाच्या दहा गाड्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. सुमारे चार तासांनंतर आग आटोक्यात आली. हातकणंगले तालुक्यातील रामलिंग धुळोबा रोडवर आळते गावाच्या हद्दीमध्ये इचलकरंजीतील अनिल मालपाणी यांची ग्रीनवेल कंपनी आहे. इथं पत्रावळी तयार केल्या जातात. या कारखान्यात सातशे ते आठशे महिला मजूर काम करतात. आज सकाळी अकराच्या सुमारास बॉयलरमध्ये लिकेज होऊन अचानक आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. पत्रावळ्या बनवण्यासाठी आलेल्या कच्च्या मालामुळं आग भडकली. आग लागल्यानंतर कारखान्यातील महिला आणि पुरुष कामगार सुरक्षितरित्या बाहेर पडले, तर Kolhapur, इचलकरंजी, जयसिंगपूर, शरद साखर, पंचगंगा साखर कारखाना इथल्या अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. पण आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं, त्यामुळे चार ते पाच किलोमीटरवरून धुराचे लोट दिसत होते. या आगीत अनिल मालपाणी यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी चार तास झुंज देऊन आग नियंत्रणात आणली, पण डोळ्यासमोर कंपनी जळत असल्यामुळं काही महिला कामगारांच्या डोळ्यात अश्रू आले होते.